मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मैदान झालं आणि आज या नुकत्याच हिंदकेसरी मैदानात एक नवीन जोडी पाहायला मिळाली.
धरावाज बाटल्या.
दादा, काय नाव तुझं आपलं?
माझं सोन्या ड्रायव्हर सोनगाव लाल टोपी.
बरं, कसं काय आज हिंदकेसरीचा किताब मिळाला तुला, काय सांगशील?
एकदम भारी वाटते.
कशी?
गरीबाची बैल वर आली पाहिजेत, हा आपला पहिल्यापासून उद्देश आहे.
नक्की. बरोबर
आपली कंपनी म्हणजे शून्यातून वर आलेली कंपनी.
बरोबर, नक्कीच.
हां,
आणि कोणती बैल होती आपली जोडी, कोणती ती?
आपल्याकडं बैल होती चिंचनेरकरांचा लाडू आणि फलटणकरांचा स्वराज.
बरं, कसं काय आजचं नियोजन कसं काय झालं होतं आणि काय वाटत होतं तुला मैदान पाहून आजचं?
नियोजन मैदान पाहून तर असं वाटत होतं कालच्या पावसाच्या अंदाजावर मैदान होऊ शकत नाही, पण बळीराजानं साथ दिल्यामुळे मैदान झालं.
बरोबर. बर.
मैदान झालं, एक नंबर मैदान झालं.
आजचं
आजपर्यंत आपण एवढी मैदानं खेळतो त्याच्यामध्ये सगळ्यात एक नंबर मैदान.
बर, कोरेगावचा हिंदकेसरी मैदानाचा किताब आज तुमच्या गाडीला मिळाला आहे, त्याचा आनंद काय असणार आहे?
आनंद आता मनात एक रडू पण येतं, आनंद एक तर हे होतो व्यक्त करताना रडू पण येतं की आपण आज एक नंबर, थोडक्यात एक नंबरच केला आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
पण कसं आहे आता ते पंचाच्या निकालावरती सगळं.
हां, आणि लाडू आणि स्वराज म्हणून गाडी होती, मग कशी पळाली गाडी काय?
एक नंबर गाडी पळाली गटून.
बैल कशी म्हणजे जोडी कशी होती काय?
बैल दोन्ही एकाच खांद्याची आली, बैल दोन्ही पण एकजूट पळत होते, मागे नाही पुढं नाही.
सुट्टीला कसं काय?
सुट्टी बिट्टीला बैलाला आम्हाला खालूनच तळ कमी आहे गाडीला, गाडी फक्त धरती त्या अर्ध्यातून पुढंच.
बर बर. आणि कसं वाटत होतं आज फायनलचं, म्हणजे धाकधूक कशी काय होते?
असं म्हणजे फायनलला आपण कसं आहे, इथनं मागे आपण लय राहिलो, पण आजचा आनंदच लय वेगळा होता.
बरं, नक्कीच. आणि हिंद केसरीचा एक किताब मिळाला, त्याच्याबद्दल काय सांगितलं? हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून तुला पद पण लागलंय.
आपलं एक स्वप्नच होतं हिंद केसरी बनायचं.
बर,
सर्वसामान्यांची बैल आज फायनलला गुलाला राहिली.
नक्कीच. आणि तुमचा म्हणजे आनंद पण आहेच.
एक महत्त्वाची गोष्ट, आपण सगळ्यात शून्यातून वर आली कंपनी, की आपण असं भेदभाव करत नाही, बारकीची गाडी कशी आणायची कसं नाही, कोणाची पण गाडी असू दे आपण हाणाय कधीच नाही बोलत नाही.
बर,
आणि महत्वाचं म्हणजे नवीन गाडी आज, महत्वाचं म्हणजे आज सगळ्या गाड्यातनी नवीन गाडी आज फायनलला राहिली आणि तिनं एक केली.
टॉपची मारून
सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या आणि त्यात म्हणजे नावाजण्याजोगं
बरोबर
रोज गुलालात राहणाऱ्या गाड्या आहेत त्या, जाईल तिथं गुलाल.
काम, रोज गुलाला राहणाऱ्या गाड्यांना तो सरळ ठरला.
बरोबर. म्हणजे असं आज वाटत होतं का आज काय म्हणजे सेम गट
याचं म्हणजे सगळ्यांचं मन जिंकलं.
आज महत्वाचं सांगायचं, गरीबाची
पाहून?
सुनील मोरेंनी अनाऊन्स केलं की सुनील मोरेनं गाडी आज काय तर
गाडी लागली का नाही, बघा हा मालक,
हां,
करणार आहे म्हणजे.
लाडू बैलाचा मालक, मेन मालक चिंचनेरचे.
काय सांगशील दादा? दादा, काय सांगशील, कसं पळाला बैल काय?
काय आज बोलू शकत नाही. आज
नक्कीच आनंद खूप दिसतोय. आणि जोडी कशी काय पळाली, काय सांगशील?
जोडी एक नंबर. आत्तापर्यंत आम्हाला बैल लागत नव्हता. बैल लागला त्या दिवशी आम्हाला माहितीच होतं की आम्ही करणार करणार करणार.
बरं, नक्कीच, चालेल, ठीक आहे.